वसमत या ठिकाणी सकल मराठा समाजाच्या वतीने तहसील कार्यालय या ठिकाणी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे उपोषण सरकारच्या पुढाकाराने मागे घेण्यात यावे याबाबत निवेदन देण्यात आले आहे. मनोज जरांगे पाटील यांची खालावत चाललेली परिस्थिती पाहता त्यांच्या आरोग्याचा विचार करत त्यांच्या जीवाला धोका होऊ शकतो, त्यामुळे आपण मराठा समाजाची परीक्षा न पाहता स्वतः पुढाकार घेऊन सर्व मागण्या मान्य कराव्यात या आशयाचे निवेदन सकल मराठा समाजाच्या वतीने वसमत तहसील कार्यालय या ठिकाणी देण्यात आले आहे. यावेळी सकल मराठा समाजाचे सर्व मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमच्या मागण्या आहेत, मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण मिळायला पाहिजे आणि याच्यावर आमच्या जरांगे पाटलाचा आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे, तरी सुद्धा सरकार काही लक्ष देईना, ते काही ते लक्ष द्यायला पाहिजे सरकारनं, नाहीतर आम्ही पुन्हा रस्त्यावर आता उतरलोच आहोत. आम्ही काहीतरी इतिहास घडल्याशिवाय राहणार नाही. आम्ही आता कितीही दिवस झाले, काही झालं तरी आरक्षण घेतल्याशिवाय मागं हटणार नाही आणि आम्हाला आरक्षण ओबीसीतूनच पाहिजे.
जरांगे पाटील हे ओबीसी मधून सरसकट या MAHARASHTRAतील मराठा समाजांना आरक्षण देण्यासाठी मध्यरात्रीपासून उपोषणाला बसलेले आहेत आणि या ठिकाणी त्यांची तब्येत अत्यंत खालावलेली असताना सुद्धा शासनानं कुठलाही दखल न घेतल्यामुळे हा तमाम MAHARASHTRAतील समाज आज जागृत होऊन रस्त्यावर उतरलेला आहे आणि त्याच माध्यमातून आम्ही या ठिकाणी सन्माननीय तहसीलदारच्या मार्फतीनं या शासनाला निवेदन दाखल करत आहोत. बाकी निवेदनामधल्या मागण्या ज्या आहेत ते आमचे मित्र नामदेवराव दळवी हे सांगतात.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.